नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. मित्रांनो, नवरात्रीच्या रंगयात्रेत आपण आज पोहोचलो आहोत तिसऱ्या दिवशी, निळ्या रंगाच्या दिवशी. चला तर मग जाणून घेऊया आज कोणत्या देवीची पूजा करायची आणि या रंगाचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे. आज आपण देवी चंद्रघंटाची पूजा करतो. तिच्या कपाळावर सुंदर अर्धचंद्र आहे आणि हातात शस्त्र, घंटा आणि कमळ आहे. ती सिंहावर स्वार आहे. याचा अर्थ धैर्य आणि निर्भयता. तिची पूजा केल्याने आपल्या मनातल्या भीतीचा नाश होतो आणि आपण जीवनात जास्त आत्मविश्वासी बनतो. हा रंग म्हणजे शांती आणि शक्तीचं परिपूर्ण मिश्रण आहे. निळा रंग जीवनात समतोल, धैर्य आणि करुणा आणतो, तणाव कमी करतो आणि मन शांत ठेवतो. हा रंग आपल्याला धैर्याने आव्हानांचा सामना करायला शिकवतो. आजच्या दिवशी निळसर रंगाचे कपडे परिधान करावेत. देवीला कमळ किंवा पांढरी फुलं अर्पण करावीत. घंटा वाजवून आरती करावी. चंद्रघंटेच्या नावाने घंटा वाजवणं विशेष शुभ मानलं जातं. ओम देवी चंद्रघंटाये नमः हा मंत्र जप करावा. हा मंत्र जपल्याने मनात धैर्य येतं आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. या दिवशी निळसर रंग परिधान केल्याने मनातली भीती नाहीशी होते, जीवनात स्थैर्य आणि सकारात्मकता येते, आत्मविश्वास वाढतो आणि मन नेहमी प्रसन्न राहतं. मित्रांनो, आज तुम्ही निळा रंग घातलात का? कमेंटमध्ये नक्की लिहा. उद्या नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कोणता रंग घालायचा आणि देवी कुष्मांडाची पूजा कशी करायची हे जाणून घेण्यासाठी उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या नवरात्रीच्या रंगयात्रेत रोज सहभागी होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.